ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
घोडके दादाराव बाबूराव, 1941, 27 नोव्हेंबर 1999. दादाराव बाबूराव घोडके हे गेवराई, जिल्हा बीड येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म 1941 साली गेवराई येथे झाला. या दादाराव घोडके हे निरक्षर होते, परंतु चिकित्सक बुद्धी आणि कर्तृत्वावर त्यांचा ठाम विश्वास असल्यानं त्यांनी आपल्या तीन मुलांना पदव्युत्तर शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. आयुष्यभर ते अंधश्रद्धेच्या विरोधात संघर्ष करत आले. अशा या सत्यशोधकाचे 27 नोव्हेंबर 1999 रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं गेवराई येथे निधन झालं. त्यांचा दशक्रियाविधी सत्यशोधकमते करण्यात आला. घोडके मुरलीधर दादाराव. बोलणे आणि बोलण्याबरहुकूम वागणारे मुरलीधर दादाराव घोडके हे गेवराई, जिल्हा बीड येथील पदवीधर सत्यशोधक आहेत. त्यांचा जन्म 15 जानेवारी 1960 रोजी झाला. ते पुरोगामी विचारसरणी अंगीकारून गेल्या 25 वर्षापासून महात्मा फुले यांची जयंती साजरी करतात. याप्रसंगी पुरोगामी लेखकांचे आणि महापुरुषांचे चरित्र ग्रंथ वाटप करतात. प्रसिद्धीच्या मागे न धावता ते गेवराई परिसरात सत्यशोधकी कार्य करत असतात. त्यांनी गेवराई गावात लग्नानंतर निघणारी वरात पद्धत बंद केली. वडिलांचा दशक्रियाविधी सत्यशोधक मते केला. रोहितक येथील राजकुमार गायकवाड यांचा दशक्रियाविधी सत्यशोधक मते व्हावा म्हणून ते प्रयत्नशील झाले. मुलगा अमर याचे लग्न सत्यशोधक मते केले. व्यसनमुक्तीसाठी ते आजही प्रयत्नशील आहेत. सत्यनारायण पूजाही त्यांनी बंद केली. घोडके प्रभाकर दादाराव, 2 मार्च 1961. प्रभाकर दादाराव घोडके हे गेवराई, जिल्हा बीड येथील तरुण उमदे उच्चशिक्षित सत्यशोधक असून त्यांचा जन्म 2 मार्च 1961 रोजी गेवराई येथे झाला. पेशानं शिक्षक असलेले घोडके हे सत्यशोधक जलसे या विषयांवर सत्य संशोधन करत असून या विषयावर PhD प्रबंधासाठी लेखन करीत आहेत. प्रभाकर घोडके हे सातत्यानं सत्यशोधकी बैठकांना आणि अधिवेशन साहित्य संमेलनांना आवर्जून उपस्थित राहतात. घोडे अशोक गोविंदराव, जन्म 27/9/1966. अशोक गोविंदराव घोडे हे जालना येथील दहावीपर्यंत शिकलेले सत्यशोधक असून त्यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1966 रोजी जालना येथे झाला. अशोक घोडे यांचा पिंड कवीचा असल्याने त्यांचा आग शीर्षकाचा प्रबोधनपर कवितांचा काव्यसंग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहे. जालना जिल्ह्यातील सत्यशोधक चळवळीत ते सातत्यानं कार्यरत असतात. जालना जिल्ह्यात विशेषतः मातंग समाजात त्यांनी अनेक सत्यशोधकी विवाह लावलेले आहेत.